आपल्या सर्वांना सातत्याने माझे जरी ते वडील असले तरी आपल्या सर्वांना एक आधारवड म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांनाच सातत्याने असणारं एक व्यक्तिमत्व आदरणीय काका व सर्व मान्यवर मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी, भोसले साहेबांचं नाव घेतो कारण की आता भोसले साहेब लॉन आपली आहे आणि त्याला काय चार्ज कुठला नाही आपल्याला, हे तुमचं नाव घेतो भोसले साहेब होय तात्या. तर आज आपण सर्वजण या भोसले लॉनमध्ये या ठिकाणी कार्यक्रम आज आपला आयोजित केला गेला. खरं तर लोकसभेची उमेदवारी ही आपल्याला खासदार साहेब गेल्या काही दिवसापूर्वी जाहीर झाली. जाहीर झाल्यानंतर तुमचा प्रचाराचा कार्यक्रम हा नगर दक्षिणेमध्ये प्रचाराच्या निमित्तानं आपली सुरुवात झाली आणि अगदी गाव पातळीवरती, एखाद्या वाडी वस्तीवरती, तर अगदी एखाद्या तालुका स्तरावरती असणाऱ्या नगरपंचायतीमध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी गाठीभेटी घेण्याचा कार्यक्रम, संपर्क अभियान हे सुरू केलं. खरं तर ज्यावेळेला तुम्ही खासदार झाले मागच्या 5 वर्षाला, आताच पांडुळे साहेबांनी उल्लेख केला, रवी भाऊ त्यांनी तुम्ही मगाशी ऐकलं नाही, पण मगाशी मंत्री पांडुळे साहेब यांनी मनोगत व्यक्त केलं शिंदे सर, आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, आता काही लोक म्हणतील तुम्हीच मागच्या वेळेला यांच्या विरोधामध्ये उभे होते, तुम्हीच यांच्या विरोधामध्ये भाषणं करत होते आणि आम्हीच नव्हतो करत, तेही आमच्या विरोधात करत होते, कारण की उमेदवारी तशी होती. आणि मग मंत्री पांडुळे साहेबांनी ते काकांचे जुने सहकारी असल्या कारणानं त्यांनी सगळे विस्तृत माहिती दिली की त्यावेळेला सुप्रीमोंनी सांगितलं की आता तुम्हाला उमेदवारी करावं लागेल. आणि काकांना देखील सांगितल्यानंतर काकांनी मला सांगितलं की तुला तो अर्ज भरायचा आहे, तो फक्त अर्ज माझ्या हातामध्ये दिलेला होता आणि तो अर्ज त्यावेळेला आपण तो भरला आणि अगदी 15-20 दिवसामध्ये सगळीच लोक आपण या नगर शहर सोडून प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मतदारांच्या गाठीभेटी घेण्याचं काम उकिरडत आहे त्यावेळेला आपण सगळ्या मंडळींनी केलं होतं. तुम्ही जरी महिला असल्या तरी महिला देखील त्यावेळेस आज जसा उन्हाळा आहे तसाच उन्हाळा मागच्या 5 वर्षाला देखील होता. आपण सगळे लोक गावगाव वाडी वाडी वस्ती फिरत होतो आणि श्रेणिक शेठ तुम्ही देखील त्या गोष्टीचा उल्लेख केला की आपण सगळे लोक संपर्क करत होतो. आपला लोकसभा लढायचा काही त्यावेळेला प्रश्न उद्भवत नव्हता, पण त्यावेळेला पक्षाची परिस्थिती अचानकरित्या काही गोष्टी समोर आल्या आणि त्या प्रकारे करावं लागलं. अजितदादांनी देखील मला सूचना केल्या की आम्ही सांगतो तेवढं ऐक.
पण जसं पांडुळे साहेब तुम्ही ज्या गोष्टीचा उल्लेख केला की आपले नेते अजितदादा असल्या कारणानं आज पक्ष तेच, चिन्ह तेच आणि सूचनाही आपल्याला अजितदादांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून मागच्या वर्षी 2 जुलैला अवितात्या आपण सगळे अजितदादांना भेटलो. या राज्याचे पुन्हा महायुती सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्या माध्यमातून एक महायुती निर्माण झाली या महाराष्ट्रामध्ये. आणि महायुतीचा परिणाम आपण सर्व माता भगिनीपासून, बालमित्रांपासून अगदी ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपण त्या महायुतीमध्ये सामील झाल्यानंतर त्याचे परिणाम आपण पाहिले की मागच्या काही दिवसामध्ये आपल्याला 2 टप्प्यामध्ये निधी प्राप्त झाला. तो 150 कोटीचा डीपी रोड करता आणि आता 44 कोटी रुपये सगळ्या नगरसेवकांच्या सुचवलेल्या कामाप्रमाणे. आणि हा 150 कोटीचा निधी, 44 कोटीचा निधी आपण जर पाहिला तर 150 कोटीचा डीपी रस्त्यांकरता आहे, 44 कोटी रुपयांचा नगरसेवकांनी सुचवल्याप्रमाणे अगदी त्यांच्या गल्लीबोळातल्या कामांपासून अगदी प्राथमिक सुखसुविधांपर्यंत हा निधी पोहोचला. आणि म्हणून महायुतीमध्ये गेल्यानंतर याचे परिणाम आपल्याला पाहायला भेटले. महायुतीमध्ये नसतो तर आपण आपलं राजकारण झालं असतं. विरोधामध्ये बोललं तर अनेक वेळेला मीडियाचे प्रतिनिधी आपल्याला उचलून पकडतात, पण त्याचा विरोधामधला हा प्रवास हा फार काळाचा नसतो. काही चुकीचं बोललं, कॉन्ट्रोवर्शियल बोललं तर 2-3 दिवस मनुष्य चर्चेमध्ये राहतो, पण चर्चेनंतर त्याचा ग्राफ पुन्हा खाली जात असतो. आणि म्हणून बरेच लोक काहीतरी मी कॉन्ट्रोवर्शियल बोललं पाहिजे, मोठ्या लोकांवर बोललं की आपल्याला प्रसिद्धी मिळते, पण आता रोज रोज करायला सर किती मोठ्या लोकांवर कोण कोण बोलणार, लोक नंतर त्याचा कंटाळा येतो, लोक म्हणतात ते टीव्ही बंद करून टाक सकाळी, असं बऱ्याच वेळा लोक सांगतात, नाहीतर channel तरी बदल, हे असं अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं. पण काही लोकांचं आता काय असतं, पोट त्याच्यावर चालतं, प्रपंच नाही, उद्योग व्यवसाय काय नाही, घरात भांडे कुंडे नसतात, पण देशाच्या राजकारणावरती चर्चा करायला मात्र ते सकाळपासून सुरुवात करतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच लोकांना आम्ही सांगतो, बाबा पहिले आपली घरचं बघ, काम धंदा बघ, काहीतरी व्यवसाय बघ, आणि त्याच्यानंतर तू देशाच्या राजकारणावरती ही चर्चा करण्याचं काम कर. आपल्याला कशी प्रगती येईल, आपल्याला जर प्रगती यायची असेल तर आपण आताच व्हिडिओ क्लिप पाहिली. आता काही लोक आता सांगतील, आता आपल्या व्हिडिओ क्लिप लागली ते म्हणतील मागच्या 5 वर्षी लाव रे ते व्हिडिओ म्हणतील. आता आपण बोललेलो होते ना, कारण आपण विरोधात उमेदवारी केलेलीच आहे. पण त्याच्यापेक्षाही तुम्हाला सांगतो की 5 वर्षातलं हे लोकसभा सभागृह आपण मागाशी सगळ्यांनी पाहिलं. ह्या लोकसभा सभागृहात पाहायचं दाखवायचं कारणच ते की तिथं अशी माणसं आपल्याला पाठवावं लागतात की त्या सभागृहामध्ये कुठेतरी वजन असलं पाहिजे, तिथून उड्डाणपूल आणता आला पाहिजे, तिथून शहराच्या बाजूनी जो 700-800 कोटी रुपयाचा रकमेचा असलेला रिंग रोड आणता आला पाहिजे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशाचा पंतप्रधान परत कोण होणार आहे, कोण होणार आहे?
आणि आता मग आता विरोधात जाऊन करायचं काय? आणि म्हणून अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की जो पुन्हा त्या ठिकाणी मोदींच्या हाताला हात धरून आपल्या नगरकरता पैसा आणेल. आणि म्हणून तो पैसा आज जसा आम्ही अजितदादांच्या हाताला हात धरला आणि आम्ही सांगितलं दादा, त्यांना काय सांगितलं उबेद भाई, की आम्ही जरी आज तुमच्याबरोबर असलो तरी आमच्या शहराचे प्रश्न सुटले पाहिजे, आमच्या प्रत्येक समाज बांधवाचे, प्रत्येक वेगवेगळा जो समाज असेल, धर्म असेल, त्याचे कामं झाले पाहिजे. आणि म्हणून आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठा निधी, प्रत्येक उपनगरामध्ये मोठं पॅकेज आज आपल्याला अजितदादांच्या माध्यमातून मिळालं. आणि म्हणून हीच चेन ही लोकसभेच्या माध्यमातून खासदार साहेब तुमच्या माध्यमातून तिथं तुम्हाला पाठवून ही विकासाचं जे काम सुरू झालेलं आहे ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं. कारण की आज तुम्हाला मिळवायचं नाही काय. जसं शिंदे सर मला कालच सांगत होते की त्यांच्या आजोबांचा प्रचार काकांनी आम्ही त्या काळामध्ये केला होता. आणि म्हणून ही सगळी टीम काम करत असताना आज तुमच्या सारखे लोक आज सक्षम आहेत. आणि म्हणून एखादा सक्षम मनुष्य असला तर पुन्हा ज्यावेळेला एखादं काम मंजूर होतं त्या कामाला कुठेही चालू करायला अडचण येत नाही. आणि म्हणून या सगळ्या कामाचा वेग, गती ही देण्याचं काम हे आज तुमच्या माध्यमातून ह्या नगर दक्षिण भागामध्ये करायचं. आज आपण जर पाहिलं तर आता फक्त मागच्या बऱ्याच वर्षापासून आपल्याकडं पांडुरे साहेब आता आपल्या शहरामध्ये आपण काम करतोय, शहरामध्ये डीपी रोड आपण करतोय. जवळपास आपला 90% प्रयत्न असतो की प्रत्येक रस्ता कॉन्क्रीटकरण करायचा. आणि म्हणून खासदार साहेबाला सुद्धा आम्ही सांगितलं की तुम्ही देखील आता हे गडकरी साहेबाकडे जास्त प्रयत्न करता तर जास्तीत जास्त कॉन्क्रीटकरण करण्याचा कामाचा प्रयत्न करा. आणि म्हणून त्यांनी देखील प्रयत्न केला आणि आज आपल्याला संपूर्ण रिंग रोड आज त्यांच्याच माध्यमातून आज शहराच्या बाजूने जी रिंग तयार होती ती सगळी कॉन्क्रीट करण्याचा प्रयत्न त्यांनी आज आपल्याला केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आज तालुक्याचा आपल्याला बार सांगता येणार नाही, कारण तालुका स्तरावरती आम्ही अजून गेलो नाही की कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये तुम्ही काय काय केलं आहे. आज अगदी कर्जत जामखेडपासून पाहिलं तर राहुरीपर्यंत इकडं आपला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे. इथं शिरूरच्या घोड नदीपासून तर इकडे आपल्या संत भगवान बाबा गडापर्यंत आपला हा लोकसभा मतदारसंघ आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये भौगोलिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर आज आपल्याला प्रत्येक काम तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आज तुमचं काम हे पोहोचलेलं आहे. आणि म्हणून पोहोचवत असताना सक्षम लोक त्याच्यामध्ये खरं तर असणं गरजेचं असतं. आज नगरच्या बाहेर पडायचं म्हटलं तर नगर कळंबा रस्ता असेल, नगर जामखेड रस्ता असेल, नगर दौंड रस्ता असेल, आज हे सगळे रस्ते आज तुमच्या माध्यमातून कुठेतरी काट टाकताना आपल्याला पाहायला मिळतात. आता फक्त पाथर्डी रस्ता देखील आता मागच्या काही 6 महिन्यामध्ये पूर्णताकडे सुरू झालेला आहे. आता फक्त राहिला तो आपला नगर शिर्डी मार्ग, त्याचं देखील आता टेंडर झालंय. आता फक्त लोकसभेचं आचारसंहिता झाली की त्याही कामाला आपल्याला पुढे मागं सुरुवात झाली पाहायला मिळेल. त्यामुळे सगळे कामं ज्यावेळेस होतात त्याच्यामध्ये सक्षम लोक त्यावरती खुर्चीवर देखील लागत असतात. आज या माध्यमातून आपण सगळेजण एक मेळावा घेतला. मेळाव्याच्या माध्यमातून आता उद्यापासून आपल्याला प्रत्येकाला फॉर्म भरायची तारीख असेल त्या दिवशी देखील आपल्या सर्वांना मोठ्या संख्येनं आपल्याला या सर्व कार्यक्रमामध्ये आपल्याला फॉर्म भरण्याच्या माध्यमातून आपल्याला सहभागी व्हायचं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक कामामध्ये आपल्याला पुढाकार घेऊन कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा ही आपली नगर शहरातली आपल्याला एक कुठेतरी मताच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम, आपल्याला ताकद दाखवून देण्याचं काम आपल्याला उद्याच्या 13 मेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना करायचं आहे. आज आपण मेळावा घेतला, प्रत्येक लोक आपापल्या भागातून, प्रत्येक प्रतिनिधी, प्रत्येक अगदी गल्लीबोळातून आज आमच्या माता भगिनी असतील, त्यांचे लहान लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपल्याला या ठिकाणी लोक आलेले आपल्याला पाहायला मिळतात, उत्स्फूर्त पाहायला मिळतात. आणि हे उत्स्फूर्तपणा हा फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो, हा उद्याच्या भविष्य पाहतोय की उद्याचं भविष्य कसं असणार आहे. आणि भविष्य हे सक्षम लोकांच्या हातामध्ये असणं फार गरजेचं असतं. नाहीतर एखादा माणूस जर कमकुवत असेल, तुम्हाला सांगतो, तर तो फार काळ काय दम धरू शकत नाही. आता लोक आता सुरू झालेत, पण मला वाटत नाही की आता ही फार दिवस चालता येत. एवढं सोपं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भोसले साहेब एवढं काही सोपं नसतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आता आपल्याला जे काम सुरू करायचंय तर ते आपल्याला अगदी जोमानं करायचंय. अजितदादांचा सातत्याने तुम्हाला सांगतो, आताही भोसले साहेब मला 7 वाजता त्यांचा फोन आला की काय नियोजन आहे. मी त्यांना सांगितलं की आता थोड्या वेळामध्ये आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मेळावा घेतल्यानंतर उद्यापासून आम्ही सगळ्या प्रत्येक भागाभागामध्ये आमचं काम जे सुरू झालेलं आहे त्याला देखील हळूहळू आम्ही गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत. या माध्यमातून खरं तर बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला फार चिंता करायची नाही. बऱ्याच वेळेला लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली, आता याचं भाषण झालं, अरे ते बाबा ती निवडणूक आहे. निवडणूक जसे मी 5 वर्षाला आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. पण आरोप करून किंवा फक्त कुठेतरी वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही. रील बनवायचे असतील तरी मगाशी आपण स्क्रीनवर पाहिले तसे रील बनवले पाहिजेत. हे रील लागतात, हे लोकांच्या करतात. नगरसेवक कशा करता निवडून देतो ताई आपण? नगरसेवक प्रभागातले प्रश्न सोडवण्याकरता देत असतो. उद्या रस्ता, लाईट, पाणी, ड्रेनेज ही सगळी व्यवस्था आपल्याला लागत असते. आम्ही पाहतो, आम्ही सगळेजण लोक बरोबर असतो. यांना म्हणजे अगदी रात्रीच्या वेळेला जरी साप जरी निघाला कुठं तरी तुम्हाला सांगतो आमच्या नगरसेवक मंडळीला फोन येतो आणि या सगळ्या लोकांकडे सर्पमित्राचे फोन आहेत, संबंधित त्यांच्या जवळच्या लोकांचे फोन आहेत, तिथे जा, त्या लोकांना काय अडचणी तिथे मदत करा. म्हणून ही जी प्रक्रिया असते, नगरसेवक असेल, महानगरपालिकेचे वेगवेगळे पदाधिकारी असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस आमदार म्हणून काम करत असेल, हे सगळे किंवा खासदार म्हणून असतील, ही सगळी लोक कामाकरता निवडून दिलेले असतात. आणि म्हणून हे काम करण्याचा प्रयत्न या प्रक्रियेतून आपल्याला करावं लागतं. आणि म्हणून आज या सुजयदादांना एक चांगल्या प्रकारे त्यांच्या अगदी आजोबांपासून ह्या राजकीय सामाजिक क्षेत्राचा एक वेगळा वारसा आहे आणि त्यामुळे याचा उपयोग आपल्याला तुम्हाला सांगतो सर्वसामान्याच्या प्रश्नांपासून या नगर दक्षिणेच्या विशेषतः आपल्या शहराच्या विकासाच्या प्रश्नाकरता आपल्याला कुठं करून घ्यायचा आहे. त्यावेळेला देखील ज्यावेळेला उड्डाणपुलाचं काम सुरू झालं, बरीच लोक त्यावेळेला चर्चा करत होती की आता हे दोघं विरोधामध्ये लढली आणि एकत्र आले. तुम्हाला सांगतो, जर आम्ही त्यावेळेला देखील विरोध करत बसलो असतो, एकमेकाला विरोधाला विरोध करायचा असता, तर तुम्हाला सांगतो आता आपण जे चित्र पाहतोय उड्डाणपुलाचं, तो उड्डाणपूल 2004 पासून तर 24 पर्यंत आज आपल्याला पाहायला मिळाला नसता. 4 पासून स्वप्न होतं लोकांचं की या शहरामध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि आता एक नाही तर आता अनेक उड्डाणपूल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये करायचे. भविष्यातलं आपलं स्वप्न आता जसं आज शहर वाढतंय, 10 वर्षामध्ये आपण शहराची भौगोलिक दृष्टी पाहिली तर प्रत्येक उपनगर अगदी 40-40, 50-50 हजार लोकवस्तीच्या पुढे गेलेला आहे. आणि म्हणून या उपनगरांच्या विकासाकरता शहराच्या अनुषंगाने उद्याचे हद्दवाढ लक्षात घेता आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून असो, राज्य सरकारच्या माध्यमातून असो, आपल्याला कुठेतरी चांगला निधी आणायचा आहे आणि म्हणून प्रयत्न करायचे. त्यामुळे आपल्याला सक्षम लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, रील येतील, भाषणं येतील, यांच्या येतील, हे सुद्धा बोलतील, हे बी बोलायला काय कमी नाही. तुम्ही त्याची काय काळजी करू नका, बस बोलतात ते. आम्ही त्यांना सांगत असतो की तुम्ही जरा जास्त बोलू नका, पण ते म्हणतात मी बोलणार, ते काय काय करत नाही. पण त्या रीलपेक्षाही तुम्हाला सांगतो, उद्याच्या भविष्यातल्या असे रील आपल्याला असे लोक निवडून देईल, आपल्याला तयार करायचे आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला सांगता आलं पाहिजे की आमचा खासदार या संसदेमध्ये बोलणारा खासदार आहे, आमचा खासदार प्रश्न मांडणार आहे, आमचा खासदार जसं आम्ही अजितदादा धरू शकतो, आमचा खासदार मोदींना धरू शकतो, असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाची अस्तित्वाची लढा नाही आहे, तुम्हाला सांगतो, ही काय सगळे मोठे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, कोणाचे काय अस्तित्वाची लढा नाही आहे. ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे, उद्याच्या शहराच्या या नगर दक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याकरता आपल्याला कुठेतरी काम करायचं आहे. त्यामुळे तुम्ही सक्षमरित्याने प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी उभा राहायचं आणि उद्याच्या 13 तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येकाला चर्चा बरेच करत असतात लोक, पण चर्चेतला विषय फक्त चर्चेत राहत असतो, तो कधी पुढं मतरूपी आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो की आपल्याला कामाकरता सगळं हे काम पुढे घेऊन जायचंय. त्यामुळे आपण प्रत्येकाने या 13 तारखेला आपलं आता सगळं अनुक्रमांक असेल, अधिकृत चिन्ह असेल, हे सगळं आपल्याला मिळणार आहे. पण त्यानंतर आपण प्रत्येक प्रचार दौऱ्यामध्ये आपण प्रत्येकजण भेटत राहणार आहे. त्यामुळे आपण परत पुढच्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण भेटत जाऊ. सगळी प्रक्रिया पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी ही अजितदादांनी आपल्याला सूचना केल्याप्रमाणे आपल्याला ह्या नगर शहरामध्ये आपल्याला प्रामुख्याने राबवण्याकरता आपण प्रत्येकाला काम करायचंय. त्यामुळं आज आपण खासदार साहेबांना देखील निमंत्रित केलं, त्यांना सांगितलं आम्ही आता राष्ट्रवादीचा मेळावा आयोजित केला आहे, तुम्हाला जर संध्याकाळी जर वेळ मिळाला, तुम्ही कुठल्याही तालुक्यामध्ये असले तर जाता जाता नगर शहरामध्ये तुम्ही येऊन जा. आता बरेच लोक संपर्क करत असतात, फिरत असतात, पण तुम्हाला सांगतो ते लोक फक्त निवडणूक आल्यावर फिरत असतात. निवडणूक संपल्या ते लोक तुम्हाला सांगतो दिसले नाही आणि उद्याही निवडणूक संपल्यानंतर ते लोक दिसणार नाही. आम्ही देखील पाहतो की तसं पाहायला गेलं तर आता आम्ही ज्या वेळेला ते निवडून आले त्यांच्यानंतर 4-5 महिन्यानंतर आमच्या निवडणुका झाल्या आणि लगेच तुम्हाला सांगतो मार्च नंतर लॉकडाऊन लागलं. 1.5-1.75 वर्ष आपल्या सगळ्यांचे तुम्हाला सांगतो कामाच्या बाबतीमधले हे वाया गेले, फार काय कामाला स्कोप करता आला नाही. आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये ही सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडती त्यावेळेला आपल्याला कळतं. बऱ्याच वेळा लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पळताना दिसतात, पण त्याला त्या रीलमधल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते. असलेच लोक त्या रीलमध्ये फिरत असतात, स्वतःच बनवतात, स्वतःच ते व्हायरल करतात, संबंधित लोकांना फोन करतात, माझा रील लाव जरा, माझ्या त्या काहीतरी घे, काहीतरी कर, बनवून घेतात. असे देखील लोक दुर्दैव, आता हरकत नाही. आता सोशल मीडिया कसं आहे ते जिओ झाल्यापासून बरंच फुकट झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काय फार खर्च येत नाही, पण करू द्या. ही चर्चेपुरता विषय फक्त चर्चेत ठेवायचा, पण निवडणूक ही मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मतं आहे, हे समोरच्या माणसाला किती मतं आहेत, आपल्याला किती मतं आहेत, हे मतातून उडत असतं. आणि म्हणून संपतदारातच तुम्ही मतातून सांगत असता की या बूथमध्ये एवढे मतं पडले, ह्या वॉर्डामध्ये एवढे मतं पडले, हे मतातून दिसत असतं. त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला 4 जूनला या देशाचा निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगर दक्षिणाचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार सुजय विखे पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फरकाने आपल्याला लाखोच्या मताने या ठिकाणी दाखवून द्यायचा. त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी दाखवून द्यायचंय. त्यामुळं अधिकचा वेळ मी घेणार नाही. बरीच लोकं बोलणार होती, बरेच लोकांची नावं आता आमच्याकडे आले होते, पण सुरेश भाऊ म्हटले आता फार वेळ घेऊ नका, तुम्हीच आता दोन शब्द बोला. त्याच्यामुळे ज्याचा कोणाचा राग असेल ती सुरेश भाऊंनी तुम्हाला सांगतो सूचना केली की भाषण काय कुणी आता करू नका, त्याच्यामुळे त्याला जबाबदार हाच मनुष्य आहे. त्यांनी कोणाला काय मला सांगितलं की तुम्ही आता उठा आणि भाषण करा. त्यामुळे आता जेवढे बोलणारे होते सगळे आपण आता लोक आहोत, आपण रोज भेटणारे आहोत, पण बोलायची संधी आपल्याला आज बऱ्याच लोकांना मिळाली नाही. त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी देखील व्यक्त करतो.